नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत मटणाचा झणझणीत रस्सा. तर बघा, संपूर्ण व्हिडिओ नेहमीप्रमाणे टिप्ससह आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघावाच लागेल, कारण खूप साध्या सोप्या आणि परफेक्ट प्रमाणासह रेसिपी दाखवलेली आहे. चला मग थोडाही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक किलो मटण घेतलेले आहे. मटण स्वच्छ धुवून संपूर्ण पाणी नितळून घेतले, तसेच मटणातली चरबी बाजूला काढून घेतलेली आहे. सगळ्यात अगोदर मिठातलं शिजवण्यासाठी आपण मसाला तयार करून घेऊया. तर इथे एक कांडी लसूण, एक इंच अद्रकचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे पाणी न टाकता छान मिक्सरला बारीक करून घ्यायचे. तर अशी भरडसर पेस्ट होते बघा. तर आपला मसाला तयार आहे. चला आता फोडणीची तयारी करूयात. तर इथे मी एक कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये अगदी अर्धा चमच्याला पण कमी इतकं तेल घालायचं आहे आणि त्या तेलामध्ये ही चरबी घालायची आहे. आता नेहमी आपण चरबी म्हणजे नेहमीच्या माझ्या व्हिडिओमध्ये चरबी भरपूर असते, त्यामुळे मी तेल घालत नाही, परंतु या ठिकाणी चरबी कमी होती म्हणून थोडंसं तेल घालून चरबी परतून घेतली. आता चरबीतलं संपूर्ण तेल निघालं आहे, त्यामध्ये हळद आणि मीठ घातलेलं आहे. आता यामध्ये मटण घालायचं आणि अगदी व्यवस्थित परतून घ्यायचं. तर ही जी चरबीचं तेल काढतो ना आपण, त्यामुळे मटणाला खूप छान चव येते. तर अशा प्रकारे खरंच नक्की करून बघा, खूप सुंदर होतं मटण. आता हे व्यवस्थित आपण परतून घ्यायचं आहे, म्हणजे हे जे तेल आहे ना ते सगळ्या मटणाला अगदी व्यवस्थित लागलं पाहिजे. आता मटणाची लाली मुरण्यासाठी आपण काय करणार आहोत ते देखील बघा. तर खूप छान छान टिप्स मी दाखवलेल्या आहेत. ह्या जर बारीक सारीक टिप्स व्यवस्थित तुम्ही जर फॉलो केल्या ना तर खरंच मटण रस्सा खूप सुंदर होतो आणि मटणाला एक वेगळीच चव येते. आता हे वाटलेलं वाटण आपण यामध्ये घातलेलं आहे. आता ते देखील व्यवस्थित परतून घेणार आहोत. संपूर्ण मटणाला मसाला व्यवस्थित लागला पाहिजे अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची टीप बघा, हे मटणातली जी लाली असते ना ती मुरण्यासाठी आपण काय करायचं तर ते पाहणार आहोत. त्याआधी एक मध्यम आकाराचा पातळ उभा चिरलेला कांदा मी यामध्ये घातलेला आहे. आता तो देखील व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर हे जे वाटण आणि कांदा घातल्यामुळे ना सूप खूप टेस्टी होतं. तुमच्या घरात लहान मुलं अगदी मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असं सूप तयार होईल. तर हा अगदी परफेक्ट मसाला आहे आणि अशाच पद्धतीने वापर करून बघा, तुम्ही मस्त असं सूप काढू शकता. तर आता आपण कढईवर एक ताट ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये पाऊण ते एक तांब्या इतकं पाणी ओतायचं आहे आणि हे पाणी पूर्ण गरम होईपर्यंत अजिबात ताट काढायचं नाही, कारण ताटातलं जसं जसं पाणी गरम होतं ना तसं तसं मटणातलं पाणी बाहेर निघतं आणि मटणाची लाली मोडली जाते आणि मटण छान असं शिजलं जातं. म्हणजे निम्मं अर्धं तर ह्याच्यातच शिजलं जातं बरं का.
आणि मटण आहे ना चवीला खूप छान सुंदर टेस्टी लागतं. तर चला आता पाणी गरम होतंय तोपर्यंत मसाल्याची तयारी करूया. तर इथं मोठे दोन कांदे मी घेतलेत, खो ओलं खोबरं घेतले, कोथिंबीर, लसूण घेतलाय आणि अद्रक घेतलेला आहे. आता हा सगळा मसाला आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर मसाला बारीक करताना ना तुम्ही जेवढा मसाला जास्त बारीक कराल तेवढा तुमच्या रश्श्याला छान अशी चव येणार आहे. तर थोडंसं पाणी टाकून हा मसाला अगदी मस्त असा बारीक वाटून घ्यायचा. तर तुम्ही पाहू शकाल मसाला आपला छान बारीक वाटून झाला आहे आणि ताटातलं पाणी देखील छान गरम झाले. तर बघा कढईमध्ये मटणाला भरपूर सारं पाणी सुटलंय, म्हणजे मटणामध्ये ना छान मसाला भिनला गेलाय आणि मटणाचं पाणी देखील बाहेर पडलंय. तर किती मटण आकसून धरलंय बघा. आता हे जे ताटातलं पाणी आहे ते आपण ह्या मटणामध्ये ओतायचं आहे आणि तुम्हाला किती रस्सा हवा आहे त्याप्रमाणे तेवढ्या वेळा ही प्रोसेस करायची. आता आपण पुन्हा एकदा बघा दोन ग्लास इतके पाणी ओततोय, म्हणजे एक तांब्याभर इतकं पाणी ओतलेलं आहे आणि हे गरम झाल्यावर पुन्हा आपण मटणामध्ये हे पाणी घालणार आहोत. आता ताटातलं पाणी गरम होतंय तोपर्यंत मसाला परतून घेऊयात. तर मी एका कढईमध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल अगदी थोडंसं गरम झालं ना तर चार चमचे इतकं लाल तिखट घातलंय. त्यानंतर हळद पावडर आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि हे थोडंसं परतून घ्यायचं. तर एक गोष्ट लक्षात घ्या, हा आमचा घरगुती मसाला असल्यामुळे यामध्ये धना पावडर, जिरा पावडर काहीही घातलेलं नाही आहे मी. तुमचा जर विकतचा मसाला असेल तर एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरा पावडर आणि एक चमचा गरम मसाला नक्की वापरा. आता हे अगदी अर्धा मिनिट परतून झालं ना तर त्यानंतर आपण जे वाटलेलं वाटण होतं ते यामध्ये घालायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. तर असं करण्यामुळे काय होतं, तेलामध्ये अगोदर कोरडे मसाले का घालावेत, तर रश्श्याला जो कट येतो ना, तर्री येते ना, तर त्याची ही खास टिप्स आहे. तेलामध्ये कोरडे मसाले घातल्यामुळे रश्श्याला खूप छान तर्री येते. तर बघा आता मटणामध्ये आपण हे पाणी ओतलेलं आहे. तर पुन्हा एकदा तुम्हाला जर जास्त रस्सा करायचा असेल तर तुम्ही जास्त पाणी ओतू शकता. आता पक्कड थोडीशी घसरली बरं का, त्याच्यामुळे ताट जरासं पडल्यासारखं वाटत होतं. आता हे मटण आपण व्यवस्थित हलवून घेऊयात. त्यानंतर कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि छान असं खळखळून मटण शिजवून घ्यायचं आहे. तर मटण पटकन शिजलं जात नाही, चिकन पटकन शिजतं, तर थोडंसं मटण शिजायला वेळ लागतो. तोपर्यंत आपण मसाला अगदी मस्त असा परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही ओल्या खोबऱ्याच्या ऐवजी सुकं खोबरं वापरलं तरी चालेल, पण शक्यतो मटणाला ओलं खोबरं वापरा. सुक्या खोबऱ्यामुळे की नाही थोडासा ठसका लागतो, तर ओल्या खोबऱ्यामुळे असा ठसका लागत नाही किंवा जळजळ जी होते ना काहींना ती सुद्धा होत नाही. तर बघा मसाला मस्त असा भाजलेला आहे, छान अशी गोळी तयार झाली पाहिजे. मस्त मसाल्याचा बघा असा गोळा तयार झाला आहे, म्हणजे मसाला आपला परफेक्ट शिजलेला आहे.
आता जे मसाल्याचं पाणी होतं ते आपण ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे, कारण आपल्या बायकांचा गुणच असतो की थोडासुद्धा मसाला वाया जाऊन द्यायचा नाही. तर अशा प्रकारे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी ओतून मस्त ते पाणी ह्या मसाल्यामध्ये घातलेलं आहे. आता चला बघूयात मटण शिजलंय का. अगदी थोड्या वेळाने आपण पाहणार आहोत. मस्त असं मटण शिजलेलं आहे, छान उकळी आलेली आहे. आता जो आपण मसाला परतून घेतलेला होता तो यामध्ये ॲड करूयात. तर बघा यामध्ये सगळा मसाला घातलेला आहे आणि आता हे व्यवस्थित आपण हलवून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा छान असं खळखळून शिजवून घ्यायचं आहे. तर जर तुम्हाला रस्सा मसाला टाकल्यानंतर जर रस्सा वाढवायचा असेल तर तुम्ही थोडंसं गरम पाणी करा आणि गरम पाणी तुम्ही ह्या रश्श्यामध्ये ॲड करू शकता. थंड पाण्याचा तेवढा वापर करू नका, थंड पाणी घातल्यामुळे मटणाची चव कमी येते. आता बघा मगाशी म्हटल्याप्रमाणे आता कढईमध्ये सुद्धा मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि आता हे पाणी मी ह्या मटणामध्ये ॲड करते. तर आता दहा मिनटं ह्याला छान असं खळखळून उकळून घ्यायचं आहे. काय सुंदर झालाय बघा रस्सा, बघून खरं सांगा तोंडाला पाणी सुटलंच असेल की नाही. तर आता बघा मस्त ह्याला तर्री म्हणजे कड देखील यायला लागलेला आहे. तर मस्त असा आपला मटण रस्सा तयार झालेला आहे. चला मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा आणि तुम्ही केलेली रेसिपी कशी झाली आहे ती देखील आम्हाला कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. चला मग लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. Thank you.